स्वागत आहे तुमचे माझ्या आजच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. रात्री बरीच भांडी होती. रात्री मी 1 वाजता झोपले. खूप सारी भांडी पडलेली होती आणि काल दिवसभर खूप काम होते, त्यामुळे काही शूट घेतले नाही. परवा रात्रीचा गोकुळाष्टमीचा बराच देवाचं पण आवरायचं होतं. काल दिवसभर तेच केलं आणि रात्री झोपायला पण खूप वेळ झाला. काल डोक्याला तेल लावून ठेवलेले होते, केस पण धुतले. पावभाजीसाठी 2-3 मध्यम आकाराचे बटाटे उकळून घेतलेले आहे. 2 शिमला मिरची, 2 छोटे टोमॅटो, वाटाणा सोलून घेतलेला आहे. हिरवा वाटाणाच्या शेंगा आहे, फ्लावर, आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. गाजर आणि बीट किसून घेतलेला आहे. हे पूर्ण कुकरला लावून घेते. 3-4 शिट्ट्या करून घेते कुकरला. सर्व भाज्या आपण कुकरमध्ये एकत्र पण शिजवू शकतो. मी पहिले बटाटा उकळून घेतलेला आहे. भाज्या शिजवताना त्यात 2 चमचे मीठ पण टाकलं. पावभाजीसाठी भाज्या सगळ्या इथं कुकरमध्ये लावलेल्या आहेत. ते पावभाजी खात नाही त्यांच्यासाठी बनवते आहे फ्लावर, बटाटा आणि टोमॅटो मिक्स भाजी. आलं लसूण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊन कढईमध्ये टाकलेलं आहे. 2 मिनिटं परतल्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर टाकते. त्यांना खूप झणझणीत असं तिखट लागतं, त्यामुळे थोडी मिरची पावडर 1 चमचा जरा जास्तच टाकलेली आहे. पॅनमध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस टाकलेला आहे. त्यावरती लिंबू फिरवून घेते. जो कढईला जंग लागलेला असतो तो लिंबाच्या रसामुळे निघून जातो. कुकरमध्ये भाज्या शिजवून घेतलेल्या आहे. त्यातच उकडलेला बटाटा पण मॅशरने मॅश करून घेतला. सर्व मिश्रण एकत्र करून परत एकदा मॅशरने मॅश केलं.
उकडलेला बटाटा मॅश करून घेते. मोहरी तेलामध्ये परतल्यानंतर आलं लसूणची जी पेस्ट करून घेतलेली होती ती टाकली. कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर, साधी मिरची पावडर आणि पावभाजीचा मसाला हे मी एकत्र करून ठेवलेले होते. आलं लसूणची पेस्ट 2-3 मिनटं परतल्यानंतर लगेच मिरची पावडर टाकली, वरून हळद टाकली. मसाला आपला जळू नये म्हणून त्यामध्ये थोडं पाणी ओतले व 5 मिनटं परतू दिले. 5 मिनटानंतर कुकरमध्ये ज्या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या. मला पातळ भाजी हवी होती म्हणून मी गरम पाणी पण टाकले. भाजीला आपल्या छान उकळी येते. एक 5 मिनटं होऊ देणार आहे, नंतर गॅस बंद करते. भाजी आपली झालेली आहे, गॅस बंद करते. छान तरी पण सुटलेली आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. भाजी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली. झाकण ठेवून साईडला ठेवून देते आणि किचन ओटा पूर्ण साफ करून घेते. 8 दिवसातून याला असं बघावं लागतं. जे पिवळे झालेली पानं आहेत, खराब झालेली आहे, ते पूर्ण काढून परत पॅक करून एक जर खराब झालं तर एकासोबत ते बाकीचे पण खराब होतात.
पार्किंग फिरून आली ना, आली ना तू फिरून? हा अय ए माकडे.
आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.